नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mentorhubच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती मी vishaldarekar तुमचं स्वागत करतो. आपण 25 MBचं Mentorhubचं ॲप प्ले स्टोअरवरून खूप जणांनी डाउनलोड केलं आहे. भरपूर प्रमाणात त्याबद्दल प्रतिसादही आला आहे आणि बॅचही भरपूर प्रमाणात आमची इकॉनॉमिक्स असेल, सटीक बॅच चालू घडामोडीची असेल, ह्या दोन बॅचवरती आम्ही काही डिस्काउंटही दिलेला आहे, तोही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की परंतु काही मुलांचे मेसेज येत आहेत की सर नेमकं बॅचमध्ये इकॉनॉमिक्सच्या काय आहे बाबा, काय दिलं तुम्ही, कशा पद्धतीने सेग्रिगेशन दिलं. आपण जो प्रिव्हियस व्हिडिओ बनवला होता तर ते त्यांचं तेच म्हणणं होतं की जे सेग्रिगेशन केलं आहे त्याबद्दल कशा पद्धतीने केलं आहे, तर त्याच्याच क्लिअरिटीसाठी आपण हा व्हिडिओ टाकत आहोत आणि ते तुम्हाला समजून येईल की आपण कशा पद्धतीने बॅच घेतलेली आहे किंवा कंटिन्यू केलेली आहे. इकॉनॉमिक्सची बॅच आहे, तुम्हाला तर माहिती की आपण कशासाठी प्रिपरेशन करत आहोत, फक्त आणि फक्त 14 आणि 15 क्वेश्चन्स बरोबर आणण्यासाठी प्रिपरेशन करत आहोत, शिकण्यासाठी नाही. हे तर मी त्या व्हिडिओमध्ये बोललेलोच आहे. दुसरी गोष्ट की ज्या वेळेस तुम्ही प्ले स्टोअरवर जाल अशा पद्धतीने तुम्हाला बॅच दिसेल की कशा पद्धतीने इकॉनॉमिक्सबद्दल बॅच आहे. अर्थशास्त्र बूस्टर बॅच आहे की जे तुम्हाला 14 ते 15 क्वेश्चन्स बरोबर आणण्यासाठी कामाला येणार आहे आणि त्यातून तुम्हाला 100% काही ना काही आउटपुट जास्तच मिळणार आहे की कशा पद्धतीने आपण त्या गोष्टी घेतलेल्या आहेत, काय त्याच्यात नोट्स कशा पद्धतीने दिलेल्या आहेत, या सर्व गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करू. प्ले स्टोअर गेल्यानंतर तुम्हाला mentorhub app ज्यावेळेस डाउनलोड कराल त्यावेळेस तुम्हाला इकॉनॉमिक्सच्या अर्थशास्त्राची बॅच दिसेल आणि सटीक चालू घडामोडीची बॅच दिसेल. तर त्या दोन बॅच जर घेतल्या तुम्ही तर कॉम्बो हा कुपन कोड जर वापरला, ॲप्लाय कुपन कोडमध्ये जर हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला त्या दोन्ही बॅच 299 रुपयामध्ये मिळणार आहेत. 100% या गोष्टीचा लाभ घ्या. तुम्हाला त्यातून मार्क्सचं आउटपुट देण्याचं जिम्मेदारीसुद्धा आम्हीच घेतलेली आहे. ती कशा पद्धतीने हे तुम्हाला वेळोवेळी मी सांगतोच. आपण नोट्स 10 नोट्स आहेत 10 आणि आणखीन 1 ते 2 व्हिडिओ आणि 2 नोट्स पडतील. आपण इथे सध्या योजना आणि इंडायसेस ह्या दोन गोष्टी इथे टाकलेल्या नाही आहेत सध्या, परंतु आपण भविष्यात त्याच्याबद्दल व्हिडिओ टाकणार आहेत. एक 2-3 दिवसातच त्या गोष्टी पडून जातील. परंतु आणखीन याच्याही पलीकडे मला जर वाटलं वर्ल्ड बँक देणार आहे, IMF देणार आहे, आणखीन ज्या ज्या गोष्टी आहेत की जिथं जिथं आयोग क्वेश्चन विचारू शकतं, प्लस आर्थिक पाहणी अहवाल असेल, अर्थसंकल्प असेल, या सर्व गोष्टी ज्या ज्या आयोग प्रश्न विचारू शकतं आणि त्या त्या गोष्टीवरती मी तुम्हाला तिथे अवेलेबल करून देईन. त्याच्यामुळं तुम्ही याबद्दल निश्चिंत राहा, कारण आपल्याला 14-15 क्वेश्चन्स बरोबर आणण्यासाठी प्रिपरेशन करायचं आहे. आणि विशेष म्हणजे ह्या गोष्टीमधूनही मी भरपूर डाटा दिला आहे. लेक्चर्स कमी वाटतात मुलांना, परंतु विनाकारण आपण त्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही आहे. सपोज आता सपोज आता बेसिक इकॉनॉमिक्समध्ये मी काय काय सांगितलेलं आहे की मायक्रो इकॉनॉमिक्स आहे, मॅक्रो इकॉनॉमिक्स काय आहे, त्यांची गरज काय आहे, मार्केट कसं चालतं, काय असतं, ह्या सर्व गोष्टी तिथं तुम्हाला जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्या सांगितलेल्या आहेत. विशेष आणखीन दुसरं सांगायचं म्हणजे परत भांडवलशाही अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था आणि समाजवादी अर्थव्यवस्था. तर या गोष्टी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ही बॅच परचेस करणार आहेत तर तुमचे 8-9 मार्क्स येत आहेत, परंतु तुम्हाला आपल्याला ते मार्क्स वाढवायचे आहेत, ना की तुम्हाला बेसिकपासून त्या गोष्टी सांगायच्यात. म्हणून मी तिथं त्या गोष्टी शॉर्ट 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 शॉर्टमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि तुम्हाला मग पुढं राष्ट्रीय उत्पन्न सांगितलेलं आहे, 1 तास प्लस राष्ट्रीय उत्पन्नाचा टॉपिक गेलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने आयोग प्रश्न विचारतं, काय डाटा करायचा आहे आणि प्रत्येक टॉपिक जो असेल, सार्वजनिक वित्त आहे, पैसा, चलनवाढ आहे, दारिद्र्य, बेरोजगारी आहे, कर आहे, बँकिंग आहे, कृषी, उद्योग, पायाभूत सुविधा आणि व्यवहार तोल व व्यापार तोल, आर्थिक नियोजन असेल, समित्या असतील, आयोग असेल, जे सेपरेशन दिलेलं आहे समिती आणि आयोगाचं ते आपण एकदम वेगळ्या PDF आणि व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. परत योजना असतील, योजनांचं बायफर्गेशन करून दिलेलं आहे, महिलांबाबत योजना असतील, नंतर ज्या ज्या योजनांचं बायफर्गेशन करता येईल, कृषीबद्दलच्या असतील, उद्योगाबद्दलच्या असतील, आणखीन काय काय ज्या गोष्टी असतील, मोदी सरकारच्या ज्या प्रायमरी म्हणजे फ्रंटच्या योजना आहेत की ज्या मेक इन इंडिया झालं, स्टार्टअप इंडिया झालं, आणखीन परत विम्याबाबतच्या योजना असतील, त्यांचं बायफर्गेशन दिलेलं आहे, त्यांची इंटरलिंकिंग तुम्हाला मी तिथं सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला पाठांतर करायला आणि वाचायला इंटरेस्टिंग आणि पाठांतर 100% होईल. विशेष म्हणजे इथंच आम्ही ही करत नाही आहेत की आता आम्ही बॅच दिली आणि तुम्ही घेतली आणि तुम्ही बघा, तुमचं तुम्ही बघा आणि त्यातून आउटपुट काढा, असं न करता आम्ही 100% टेलिग्रामवरती जो प्रायव्हेट ग्रुप ह्या बॅचच्या तुम्ही ज्यावेळेस खरेदी कराल त्यावेळेस एक अर्थव्यवस्था म्हणून प्रायव्हेट ग्रुपची एक लिंक असेल अर्थशास्त्राबाबत, तर त्या लिंकवर बऱ्याच जणांनी आणखीन खरेदी बॅच केली आहे तरीही लिंकवरती क्लिक न करता त्या ग्रुपमध्ये ॲड नाही झाले, त्यांनाही विनंती की तुम्ही त्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. तिथं आपण अर्थशास्त्राबाबतच्या पूर्ण बॅचचं वारंवार रिव्हिजन असेल, कुणाला काही डाऊट्स असतील की कोणती कन्सेप्ट समजली नसेल त्या गोष्टीचं क्लिअरन्स, आणि दुसरी गोष्ट जे रॅपिड फायर घेईल त्यामध्ये तुम्हाला पाठांतर झालं आहे का किंवा नाही, कुठे कमी पडतात ह्याबद्दलही आपण तिथे डिस्कशन करणार आहोत. आणि विशेष म्हणजे दुसरंही हिस्ट्री असेल आणि सायन्स असेल, हे 3 सब्जेक्टची जी काही रिव्हिजन असेल, ज्या काही गरजेच्या गोष्टी असेल, मी त्या ग्रुपवरती तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यामुळं फक्त बॅच घेतली आणि तुमचं तुम्ही बघा अशा पद्धतीचं mentorhub काम करणार नाही. सटीक बॅच असेल, ललित सर सटीक बाबत म्हणजे चालू घडामोडी आणि पॉलिटी आणि जॉग्राफी ह्या तिन्ही विषयाबद्दल थोड्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्हाला त्या सटीकच्या प्रायव्हेट ग्रुपवरती डिस्कशन केल्या जातील. त्याच्यामुळं तुम्हाला कॉम्बो हा कुपन कोड वापरून तुम्ही आपली बॅच खरेदी करू शकता, जेणेकरून तुम्हाला ती डिस्काउंटमध्ये मिळेल. आत्ता परीक्षा जरीही पुढे गेलेली असली तरीही तुमच्या काही गोष्टी पूर्ण करून घ्या आणि वारंवार वारंवार त्याच्यावरती रिव्हिजन करा. पाठांतर हा combine ग्रुप बीचा क्रक्स आहे, त्याच्यामुळं 70% गोष्टी तुम्हाला पाठांतर असल्यावरच येणार आहेत. म्हणून पाठांतर करून घेणं, तुम्हालाही त्या गोष्टी जर अवघड वाटत असतील तर नक्कीच ह्या बॅचचा लाभ घ्या. आमचं 100% तुम्हाला जोपर्यंत ग्रुप सीचा पेपर प्रिलिमचा होत नाही तोपर्यंत ह्या बॅचचं उत्तरदायित्व आमचं तुमच्याबद्दल असेल आणि बाकीच्याही सब्जेक्टबद्दल आम्ही वेळोवेळी तुम्हाला गायडन्स करणार आहोत. त्याच्यामुळं आमच्या बॅचचा लाभ तुम्ही 100% घ्यावा असं मी तुम्हाला सांगतो. कारण mentorhub ज्या ज्या गोष्टी इथून पुढं तुमच्यासाठी घेईल तर फक्त आणि फक्त पास होण्यासाठी असतील आणि मार्क्स इम्प्रूव्ह करण्यासाठी असतील. बाकी तुम्हाला फक्त आणि फक्त बॅच विकणे हा mentorhubचा कधीही उद्देश नसेल. भविष्यातील ज्या ज्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत ठेवूया किंवा काही प्रोग्राम्स घेऊन येणार आहोत त्याही गोष्टींचा उद्देश फक्त आणि फक्त मुलांना मेरिट कसं क्रॉस करता येईल आणि मार्क्स इम्प्रूव्ह कसे करता येईल याच्यासाठीच असतील. त्याच्यामुळं आमचं mentorhub 25 MBचं ॲप प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करा व तिथल्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही लाभ घ्या व तुमचे मार्क्स इम्प्रूव्ह करा, एवढंच मी इथे सांगतो. Thank you so much.